मंडळी, निर्गुंडी या वनस्पतीचा रस 2 चमचे प्या. तुमचा वात असेल, पित्त असेल किंवा तुमच्या शरीरावर सूज आलेली असेल किंवा सांधेदुखी असेल, कफ असेल, जुनाट खोकला असेल, याच्यामध्ये अत्यंत प्रभावी ही निर्गुंडी वनस्पती आहे. तुमच्या भागामध्ये या वनस्पतीला काय म्हणतात? मी तर याला निर्गुंडी किंवा काही भागात निरगुडी असं म्हटलं जातं. अनेक भागामध्ये वेगवेगळी नावं असतील, तुम्ही ती कमेंटमध्ये सांगू शकता. परंतु या वनस्पतीचा उपयोग आपण बघूया. तुम्हाला वात कधी होणार नाही, तुमच्या अंगापायाला सूज येत असेल तर ती सूज निघून जाईल, किंवा संधिवात, अनेकांचे गुडघे दुखतात किंवा जिकडे जॉईंट आहे आपल्या शरीरात ते जर दुखत असेल तर 100% या वनस्पतीचा 2 प्रकारे उपयोग करता येतो. तुम्हाला व्हिडिओमध्ये सुरुवातीला दाखवलं त्या पद्धतीने या वनस्पतीचा रस काढून तुम्ही 2 चमचा 3 चमचा म्हणजे साधारण 10 ml पर्यंत दिवसभरात जर रस घेतला तर अनेक समस्या तुमच्या दूर होतात. दुसरा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये या वनस्पतींची पानं काढायची आणि ही पानं गरम करायची आणि जिथे तुमचं संधिवात आहे तिथे जर लावलं तर 100% पटकन याचा फरक पडतो. आता ही वनस्पती जर तुम्ही बघितली तर रानावनामध्ये, नदीच्या किनारी, बांधावर येणारी ही वनस्पती आहे. भारताबरोबर अफगाणिस्तान आणि श्रीलंकेमध्ये देखील ही वनस्पती आढळते. अत्यंत आयुर्वेदिक फायदे याच्यामध्ये आहेत. पानं याची बघा टोकदार असतात, निमुळती असतात. त्याचबरोबर बघा मी इथे ही पानं काढून आणलेली आहेत आणि याचा उपयोग मी तुम्हाला आता एक एक दाखवणार आहे. बघा, निर्गुंडी म्हणजे विटेक्स नेगिंडो ही एक औषधी वनस्पती असून याच्यामध्ये दाहक विरोधी आणि वेदनाशामक गुणधर्म असतात. निर्गुंडीमध्ये प्रतिजैविक आणि अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म देखील आहेत. निर्गुंडीची पाने आणि मुळांचा वापर औषधी वनस्पती बनवण्यासाठी देखील केला जातो. आणि अभ्यासातून असं दिसून आलेलं आहे की निर्गुंडी संधिवात सारख्या परिस्थितीत वेदना आणि जळजळ कमी करण्यासाठी अत्यंत उपयोगाची आहे. त्याचबरोबर पारंपरिक औषधामध्ये अस्थमा आणि ब्रॉन्कायटिस यासारख्या श्वसनाच्या आजारावर देखील हिचा उपचार केला जातो. आणि म्हणूनच आज आपण उपाय बघणार आहोत. यासाठी मी 10 ते 12 किंवा तुम्हाला घरात किती जणांना हा उपाय करायचा आहे त्याच्यानुसार पानं ही धुवून घ्या स्वच्छ, कारण आपण बाहेरून झाडाची आणतो, ती मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याच्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहेत. अत्यंत प्रभावी ही निर्गुंडीची पानं आहेत. बघा, त्वचारोगामध्ये देखील तुम्ही ज्यावेळेस आतून प्राशन करता तर त्वचारोगामध्ये देखील फरक पडणार आहे. तुमच्या शरीरामध्ये काही पोटदुखी असेल, कृमीनाशक आहे, बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल ते तुमचं निघून जातं. त्याचबरोबर अँटीऑक्सिडंट्स आणि प्रतिजैविक याच्यामध्ये असतात, त्याच्यामुळे तुमची प्रतिकारशक्ती देखील वाढते. कुठल्या प्रकारचं इन्फेक्शन असेल तर ते निघून जातं, अंगाला आलेली सूज निघून जाते, संधिवात असेल तो देखील निघून जातो. इतकं प्रभावी ही निर्गुंडी किंवा निरगुडी या पानाचा रस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मग तुम्हाला याचा कशामध्ये उपयोग करायचा आहे ते तुम्ही बघायचं आहे. बघा, दमा, अस्थमा, ब्रॉन्कायटिस याच्यामध्ये देखील तुम्ही हे घेऊ शकता. याची ताकद एवढी आहे की आयुर्वेदामधले अनेक छोटे छोटे उपाय असतात, हे उपाय इतके परिणामकारक ठरतात.
तर ही वनस्पती बघा तुमच्या आजूबाजूला कुठे आढळते का बघा, नसेल तर नक्कीच अजून तुम्ही जुन्या जाणत्या लोकांकडून माहिती घ्या. निरगुडी, निर्गुंडी तुमच्या भागात काय म्हणतात नक्कीच वाट बघणार आहे मी. आणि याचा उपाय तुम्ही करून घ्या. मी सांगितलं त्याप्रमाणे पानांचा रस घेऊ शकता आणि सांधिवातामध्ये तुम्ही या पानांचा अगदी गरम करून लेप लावू शकता. या पानांचा काढा बनवून घेतला तरीही चालतो, मधासोबत जरी हे पान खाल्लं तरी चालतं. मंडळी, अशाच प्रकारच्या भन्नाट आणि खात्रीशीर उपायांसाठी आमचं ALL AROUND.